Uddhav Thackeray आणि वैभव नाईक यांच्यामधील बैठक संपली. बैठकीचा तपशील गुलदस्त्यात. पक्षवाढीसाठी चर्चा झाल्याची माहिती. मेंढ्यांच्या कळपात राहण्यापेक्षा वाघाच्या कळपात या, संजय शिरसाट यांचा ठाकरे गटाला इशारा. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी बोलावली पक्षाची बैठक. रायगडसह नाशिकच्या पालकमंत्रीपदाच्या तिढ्याबाबत चर्चेची शक्यता. नाशिकच्या भगूर इथल्या पाणी पुरवठा योजनेवरून शिवसेना आणि राष्ट्रवादीमध्ये श्रेयवादाची लढाई. अंजली दमानियांची धनंजय मुंडे यांच्या विरोधात तक्रार. धनंजय मुंडे यांच्याकडून दमानियांच्या कामकाजात हस्तक्षेप झाल्याचा दावा. जरांगेंच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी धसांना पुढे आणलं, खासदार राऊत यांचा दावा भाजपानं फेटाळला. संजय देशमुख कुटुंबाच्या न्यायासाठी मसाजोग ग्रामस्थांनी बोलावली बैठक. तपासातील उणीवांच्या संदर्भात अधिकाऱ्यांशी चर्चा.